हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या एकवीस जुलै वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरुपौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते आणि गुरुपौर्णिमा हा सण आपल्या देवांच्या रूपात आपण आपल्या गुरूंची पूजा आणि त्यांचा मान सन्मान करण्यासाठी साजरा करत असतो. दरवर्षी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या दिवशी हा सण आपण साजरा करत असतो. तर या वेळेस ही जी पौर्णिमा आहे तर ती उद्या एकवीस जुलैला आलेली आहे आणि या दिवशी गुरूंचा आशीर्वाद घेण्यासोबतच स्नान आणि दान या दोन्ही गोष्टींना सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. असं म्हटलं जातं की गुरूंच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी येते, सर्व कष्ट दुःखांचा नाश होतो आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेचा दिवस हा अतिशय शुभ मानला जातो. तर पहा, गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सर्वांनी एकवीस दिवसांची किंवा अकरा दिवसांची स्वामींची सेवा जी आहे तर ती सुरू केलेली आहे आणि ही जी सेवा आहे तर ती उद्या आपल्याला रविवारी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी समाप्त होणार आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंच्या सेवेसोबतच आपल्याला भगवान विष्णू माता लक्ष्मी यांच्या सुद्धा सेवा उपासना करायची आहे, कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि अशा वेळी माता लक्ष्मीची उपासना, सेवा आणि उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी उद्या गुरुपौर्णिमेसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला उद्या उंबराच्या झाडाची अशी एक वस्तू नेहमी आपल्या जवळ ठेवायची आहे. ही वस्तू आपल्या जवळ ठेवल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील, आपल्या मनातील प्रत्येक इच्छा या पूर्ण होतील, दारिद्र्य नष्ट होऊन आपलं नशीब उजळेल आणि आपली प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, गुरुपौर्णिमेनिमित्त अनेक जण गुरुचरित्राचं पारायण करत असतात, त्यासोबतच एकवीस दिवस किंवा अकरा दिवस उंबराच्या झाडाची सुद्धा पूजाही करत असतात. संकल्प करून जर आपण ही सेवा केली तर त्या सेवेचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला उद्या औदुंबराच्या झाडाची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. औदुंबराच्या झाडामध्ये दत्तगुरूंचा वास्तव्य असतं आणि या झाडाचा संबंध थेट शुक्र ग्रहाशी असतो. आणि जर आपल्या कुंडलीमधला शुक्र ग्रह हा बलवान होण्यासाठी उंबराच्या झाडाच्या संबंधित आपण जर काही उपाय केले तर ते आपल्याला खूप फायदेशीर ठरत असतात. आणि उंबराच्या झाडाला नियमितपणे पाणी घातल्यास, त्याखाली दिवा लावल्यास आपल्या कुंडलीतला शुक्र ग्रह हा बलवान होतो आणि त्यासोबतच पैशाच्या संबंधित सर्व समस्या या सुद्धा दूर होतात.
शुक्र ग्रह हा संपत्ती आणि ऐशोआरामाचा किंवा ऐश्वर्याचा ग्रह मानला जातो आणि ज्यांच्या कुंडलीतील शुक्र ग्रह हा मजबूत स्थितीमध्ये असतो त्याला धन आणि ऐश्वर्याची कधीच कमतरता भासत नाही. पण ज्याच्या कुंडलीतील शुक्र ग्रह हा वीक असतो, कमकुवत असतो, तिथे दरिद्री, आर्थिक समस्या आणि तंगी ही कायम राहते. आणि म्हणूनच जर तुम्ही उद्या हा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी केला तर तुम्हाला श्रीमंत बनण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. त्याचबरोबर तुमची कुठलंही महत्वाचं काम पूर्ण होत नसेल आणि सतत तुम्हाला समस्यांना सामोरं जावं लागत असेल, पैसा टिकत नसेल, पैशांच्या अडचणी येत असतील, जे काही तुम्ही काम करता त्या कामामध्ये तुम्हाला योग्य तो मोबदला मिळत नसेल, घराची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद, कलह, आजारपण असेल, तुमची कुठलीही इच्छा पूर्ण होत नसेल, तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या गुरुपौर्णिमा रविवार आहे, तर आज शनिवारच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस चार ते सहा ही जी वेळ आहे तर तिथे तुम्हाला जाऊन तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि शुद्ध पाणी घ्यायचं आहे, म्हणजे जल तुम्हाला घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध तुम्हाला टाकायचं आहे आणि सोबतच चमचाभर साखर सुद्धा तुम्हाला टाकायची आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे किंवा मातीची पणती तुम्ही घेतली तरीही चालेल. त्यामध्ये दोन वातींची म्हणून एक जोडवात घालायची आहे, त्यामध्ये तूप घालायचं आहे आणि असा हा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत, म्हणजे तांदूळ घ्यायचे आहेत, त्याला हळदी कुंकू लावून तुम्हाला लाल पिवळ्या बनवायच्या आहेत, ज्याला आपण अक्षदा असं म्हणतो. तर असे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि हा दिवा पाणी घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे उंबराचं झाड किंवा औदुंबराचं झाड असेल तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम हा दिवा तुम्हाला झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. पाणी जे तुम्ही आणलेलं आहे तर ते पाणी तुम्हाला वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि जे तांदूळ आपण आपल्या सोबत आणलेले आहे तर ते तांदूळ सुद्धा तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यानंतर या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं म्हणत तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि या प्रदक्षिणा मारायच्या आहेत. यानंतर या वृक्षाखाली बसूनच तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे, स्वामींचं नामस्मरण करायचं आहे आणि या औदुंबराच्या वृक्षाला म्हणजे उंबराच्या झाडाला प्रार्थना करायची आहे की उद्या गुरुपौर्णिमा आहे आणि उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी या झाडाची मुळी मी नेण्यासाठी नेणार आहे आणि म्हणूनच तुमचा आशीर्वाद हा माझ्यावरती असू द्या. ज्या कामासाठी मी मुळी ही नेणार आहे त्या कामामध्ये मला तुम यश मिळू द्या आणि तुमचा आशीर्वाद हा माझ्यावरती असू द्या अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि घरी जायचं आहे. एकवीस जुलैला तुम्हाला सकाळी आंघोळ करायची आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या विष्णूंची मूर्ती, माता लक्ष्मीची पंचोपचारे विधिवत पूजा करायची आहे, धूपदीप अगरबत्ती फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या झाडाला तुम्ही जल अर्पण केलेलं आहे त्या झाडापाशी तुम्हाला जायचं आहे. पुन्हा एकदा तांब्याचा कलश पाण्याने भरून घेऊन जायचा आहे, तो अर्पण करायचा आहे आणि तिथे तुम्हाला दिवा हा लावायचा आहे. यानंतर एक छोटीशी मुडी उंबराच्या झाडाची तुम्हाला काढून आणायची आहे, अगदी छोटीशी आणायची आहे, जास्त मोठी तुम्हाला आणायची गरज नाहीये. ही मुळी घरी आणल्यानंतर तुम्हाला ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे, एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे आणि तुमच्या देवघरामध्ये ते तुम्हाला अंथरायचं आहे किंवा पाटावरती तुम्ही अंथरलं तरी सुद्धा चालेल. यानंतर या वस्त्रावरती तुम्हाला चण्याची डाळ म्हणजे ज्याला आपण हरभऱ्याची डाळ म्हणतो ती तुम्हाला टाकायची आहे. एक मूठभर डाळ तुम्हाला टाकायची आहे. या डाळीवरती तुम्हाला ही मुळी ठेवायची आहे आणि त्यानंतर त्या मुळीला हळदी कुंकू धूप दीप अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्याचबरोबर शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा सुद्धा लावायचा आहे. आणि ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे, स्वामींचं नामस्मरण करायचं आहे आणि तुमची जी काही इच्छा मनोकामना असेल तर ती तुम्हाला प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. यानंतर तुम्हाला एक माळ श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर तुमची इच्छा मनोकामना प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. संपूर्ण दिवसभर ही मुळी तुम्हाला तिथेच तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे किंवा पाटावरती ठेवायची आहे. आणि यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे तर ती मुळी लाल कपड्यामध्ये तुम्हाला बांधून घ्यायची आहे आणि जी डाळ आहे तर ती तुम्हाला काढून घ्यायची आहे, पक्ष्यांना खाऊ घालायची आहे. आणि जी मुळी आपण लाल कपड्यामध्ये बांधलेली आहे तर ती पोटली सुद्धा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. दररोज तुम्ही पूजा करत असता तेव्हा त्या पोटलीची सुद्धा तुम्हाला धूपदीप अगरबत्ती ओवाळून पूजा करायची आहे आणि ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायची आहे. त्यामुळे तुमच्या सर्व घरातील आर्थिक समस्या, पैशांची कमतरता ह्या पूर्णपणे दूर होतात. आणि ती जी मुळी आहे तर ती लाल कपड्यामध्ये न बांधता एखाद्या डबीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. प्लास्टिकची किंवा काचेची डबी घेण्या घ्यायची नाहीये, तर तुम्ही एखादी अशी कुठली तरी स्टीलची किंवा एखादी अशी डबी घ्या, त्यामध्ये आणि या डबीमध्ये सुद्धा तुम्ही ही मुळी ठेवू शकता. आता डबीमध्ये ही मुळी ठेवताना काय करायचं आहे, कुंकू भरायचं आहे आणि कुंकुवामध्ये ही तुम्हाला मुळी जी आहे तर ती घालून ठेवायची आहे. नेहमी आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे किंवा तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही तुमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी पैसे, दागिने, महत्वाचे कागदपत्र ठेवता तिथे सुद्धा तुम्ही ही मुळी ठेवू शकता. ही मुळी आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या कुंडलीमधला शुक्र ग्रह हा मजबूत होतो आणि पैशांच्या संबंधित सर्व अडचणी या दूर होतात. लक्ष्मी आपल्या घरामध्ये खेचली जाते आणि घरातले वादविवाद, कलह यासारख्या सर्व समस्या सुद्धा दूर होतात. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.